एक बातमी पाहूयात सविस्तर. धुळे सोलापूर महामार्गावरील टोल वसुली जोमात सुरू आहे. मात्र या महामार्गावर अनेक ठिकाणी पडलेल्या खड्ड्यांमुळे अपघाताचं प्रमाणही तितकंच वाढलंय. त्यामुळे टोल वसुली जोमात मात्र रस्ता कोमात अशी एकंदरीत स्थिती निर्माण झाली आहे. धुळे सोलापूर महामार्गावर जणू खड्ड्यांचंच साम्राज्य निर्माण झालंय. पाहूयात जय महाराष्ट्रचा त्यावरीलच हा विशेष रिपोर्ट.
धुळे सोलापूर महामार्गावर टोल वसुली जोरात सुरू आहे. त्याप्रमाणे सुविधा असणं गरजेचं आहे, मात्र त्या होताना अद्याप दिसत नाहीयेत. धुळे सोलापूर महामार्गावर वाहनांची सदैव वर्दळ आहे, मात्र जागोजागी रस्त्यात पडलेल्या खड्ड्यांमुळं हा खड्ड्यांचा महामार्ग झालाय. महामार्गावरील पुलावर तसंच पुलाखाली घाणीचं साम्राज्य आहे. अनेक ठिकाणी पाणी साचलंय, तसंच पथदिवे देखील बंद आहेत, तर दुभाजक देखील तुटलेल्या अवस्थेत आहे. मात्र गेली सहा सात वर्ष या महामार्गावर टोल वसुली सुरू आहे. देखभाल तसंच रस्त्यांची दुरुस्ती केली जात नसल्याचं चित्र आहे. या महामार्गावर माळेवाडी, ठाकूरवाडी फाटा, चित्तेगाव, लेंभेवाडी, भालगाव फाटा, मुरमा या शिवारात मोठमोठे खड्डे पडलेत. अनेक ठिकाणी खड्ड्यांचं साम्राज्य पसरलंय. मात्र हे खड्डे बुजवण्यासाठी कुठलीही तसदी कंत्राटदार कंपनीकडून घेतली जात नसल्याचा आरोप वाहनधारकांनी केलाय.
जागोजागी खड्डे पडलेले आहे. इथं मोठ्या प्रमाणात टोल वसुली केली जाते आणि या खड्ड्यामुळं प्रवाशांचा हाल होतो, गाड्याचे नुकसान होते. तरी याच्या या रोडला आठ ते नऊ वर्ष झाले पूर्ण होऊन, पण आत्तापर्यंत कुठे डागडुजी झालेली नाही.
प्रत्येक ठिकाणी कुठलं औरंगाबादून तर बीडपर्यंत जा, कुठं बी जा, तुम्हाला गड्डे गड्डेच दिसणार. अनेक मोटरसायकल असेल, मोटरसायकल असेल, मोठी गाडी असेल, होल दिल्यानंतर त्याला नाईलाजानं गाडी खाली घालायची, होल दिल्यानंतर अपघात घडतच असतात.
रस्त्याच्या दुरुस्तीच्या नावाखाली कंत्राटदार कंपनीकडून भरमसाठ वसुली करण्यात येते. धुळे सोलापूर महामार्गावरील भोकरवाडी टोल नाक्यावर एका बाजूने जाण्यासाठी टोल किती आकारला जातो ते पहा. कार चालकांकडून शंभर रुपये एकेरी टोल आकारला जातोय. लोडिंग पिकअप एकशे साठ रुपये, लोडिंग टेम्पो तीनशे चाळीस रुपये, लोडिंग ट्रक तीनशे सत्तर रुपये, सोळा टायर लोडिंग ट्रक कडून पाचशे तीस रुपये. धुळे सोलापूर महामार्ग चौपदरी असल्यानं वाहन वेगात जाताना खड्ड्यात आदळतायत. त्यामुळे टायर फुटणं, गाडीच्या नुकसानीच्या घटना सुद्धा अनेक वेळा घडल्या आहेत.
हा रस्ता होऊन अजून पाच सात वर्षही झालेले नाही, तर हा या रस्त्यावर ठिकठिकाणी खड्डे पडले आणि या खड्डे पडल्यामुळे मोठाले अपघात होत आहे आणि टोल कंपनी ही फक्त टोल वसुलीवर लक्ष देत आहे. प्र वाहनधारकांना आणि प्रवाशांना टोल कंपनीकडून कुठल्याही प्रकारच्या सुविधा देण्यात येत नाही.
या महामार्गावरील टोल वसुली जोमात सुरू आहे. मात्र या महामार्गावर अनेक ठिकाणी पडलेल्या खड्ड्यांमुळे अपघाताचं प्रमाणही वाढलंय. त्यामुळे रस्त्यांवरील खड्डे लवकरात लवकर बुजवा अशी मागणी वाहन चालक आणि स्थानिक नागरिकांनी केली आहे.
मी सध्या त्याच धुळे सोलापूर राष्ट्रीय महामार्गावरती उभा आहे आणि या ठिकाणी जर पाहिलं तर मोठली खड्डे जे आहे ती महामार्गाला पडल्याचे आपल्याला पाहायला मिळत आहे आणि या ठिकाणी जे आहे ते मोठ्या संख्येने टोल वसुली जी आहे ती केली जात आहे. मात्र या खड्डे बुजवण्याकडे जे आहे ते संबंधित ठेकेदाराचं दुर्लक्ष असल्याचं पाहायला मिळत आहे. महामार्गाच्या अनेक विविध भागांमध्ये जे आहे ते मोठली खड्डे आहे. हा खड्डा जर पाहायला गेलं तर तब्बल पाच ते सात फुटाचा हा खड्डा आहे आणि अर्धा फूट खोली जी आहे ती या खड्ड्याला आहे. त्यामुळे या महामार्गावरून या खड्ड्यावरती आलेल्या गाडीचा अपघात जो आहे तो होण्याची शक्यता वर्तवली जाते. अनेक अपघात जे आहेत ते धुळे सोलापूर राष्ट्रीय महामार्गावरती होत असल्याचे आपल्याला वारंवार पाहायला मिळतात. छत्रपती संभाजीनगरहून विजय चिडे, जय महाराष्ट्र.